नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन कोऱ्या व्लॉगमध्ये. सर्वात आधी नवीन सबस्क्रायबर जे आपल्या चॅनलला जॉईन झाले त्यांचं सगळ्यांचं स्वागत. Thank you so much for subscribing. आणि तुम्ही रिसेंट व्लॉगला खूप उदंड प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल thank you. असाच प्रतिसाद देत राहा. आणि आजचा व्लॉग हा खूप धमाकेदार होणार आहे, कारण आपल्या महाराष्ट्राचं लाडकं दैवत मल्हारी मार्तंड खंडोबाचा आज उत्सव चंपाषष्टी. सो व्लॉग खूप धमाकेदार होणार आहे, स्टे ट्यून. आज मी माझ्या गावालाच म्हणजे देऊळगाव राजाला, आमच्या इथे खंडोबाचा डोंगर आहे, तिथे दर्शनाला जाणार आहे. आणि आता सध्या माझ्या आई सवळ्यात स्वयंपाक करते, कारण की आमच्या इथे बालाजी आहे, तो बालाजीला नैवेद्य सुद्धा असतो सवळ्यात. सो आमच्याकडे बालाजीचे पुजारी येतात आणि आमच्या घरचा नैवेद्य बालाजीच्या मंदिरात नेतात आणि बालाजीला दाखवतात. सो तेही आहेत आणि घरी खंडोबाची तळी सुद्धा भरणार आहेत. सो तोही एक छान सोहळा आहे, तो बघायला विसरू नका. Stay tune. So आता जास्त बोलत नाही, चला सुरू करूयात आजच्या व्लॉगला. मंडळी, मी तुम्हाला म्हणलं होतं ना, आता आमच्या इथून बालाजीला नैवेद्य जाईल. सो जो संतोष दादा आहे त्याचा मुलगा आलेला आहे सार्थक. सो आईने ताट वाढले नैवेद्याचं, ते कसं सजवलं आहे ताट, काय काय नैवेद्य ते तुम्हाला दाखवतोच. ते हे बघा, ही वांग्याची भाजी, इकडे भरीत, भाकरी, पोळी, पुरणाचं गोळा, वरण, मोकळी डाळ, पंचामृत, भजे, लिंबू, भात, तूप आणि खीर वळवटाची, असं सगळं हा नैवेद्य आहे. तो आता बालाजीला हा सार्थक नेईल. चला गोविंदा
गोविंदा बालाजी महाराज.
गोविंदा बोल बाला साहेब की जय, लक्ष्मी रमण गोविंदा. सो मंडळी, आमचा नैवेद्य बालाजीला गेलेला आहे. सो आता खंडोबाची तळी भरायची आहे. सो खंडोबाचे जे वाघे असतात त्यांना आता बाबा फोन लावतील आणि त्यांना घरी बोलवतील. सो तो सुद्धा सोहळा आता टिपायचा आहे. Stay tune. So मंडळी, आता आतली देवाची पूजा झाली आहे, नैवेद्य दाखवला देवीला. आता इथे खंडोबाची तळी ठेवली, त्यात कांद्याची पात आणि वांगं ठेवलं आहे. म्हणजे आज कांदे वांगे मोकळे होतात. सो त्याच्या आता नैवेद्य आहे खंडोबाला जो असतो तो.
ठेवीला दाळात ला घेऊ नको भगता, घेऊ नको सेवका, उजव्या बाजूला माळसा. हे देव हरी देव माझ्या जेजुरीचा राजा, माझ्या पिंपरीचा राजा, आरती व वाळू.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट
सदानंदाचा येळकोट ओम शिव मल्हार गडे पठार.
महाराज की जय.
जय. मंडळी आरती झाली आणि कुत्रं हे खंडोबाचं प्रतीक आहे. सो कुत्र्याला सुद्धा आपण जे काही नैवेद्य बनवलं त्यातली पोळी भाकरी कुत्र्याला दिली, त्याला सध्या खातंय, ते तुम्हाला दाखवतो. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट येळकोट
जय मल्हार.
जय मल्हार.
एको.
नमस्कार मंडळी, तळी उचलली घरची, जेवण केलं, आराम केला. आता वाजतात पाच. सो आता निघालो खंडोबाच्या डोंगराकडे. पण त्याआधी आज महादेवाच्या पिंडीचं दर्शन घ्यावं असं म्हणतात, कारण की खंडोबा हा महादेवाचा अवतार आहे. सो आता बालाजी फरसावर एक महादेवाचं मंदिर आहे जे माझ्या ब्लॉगमध्ये बरेचदा आलं आहे. सो आता आपण ते दर्शन घेऊयात आणि तिथून पुढे मग खंडोबाच्या डोंगराकडे जाऊयात. हे ते मंदिर आहे काल भैरव. आज जाऊयात महादेवाच्या. इथे पंचायतन, शिवपंचायतन आहे इथे. आता आज सोमवार असल्यामुळे इथे स्त्रियांची गर्दी असतेच. पण आता रस्त्याने लोक चाललेत, भरपूर गर्दी आहे. हे लहान लहान मुलं. हा इथे खंडोबाचा डोंगर आहे. हा जो आता खंडोबाचा डोंगर दाखवलाय, आपल्याला तिकडे जायचंय. रस्त्याने खूप गर्दी आहे, आता गडावर पण गर्दी असणार शंभर टक्के. सो मजा येणार आहे. चला, खंडोबाची यात्रा म्हणली की खेळणे आलेच. सो आता ते दाखवतो. एक झुकझुक गाडी आहे छोटी, त्यामध्ये लहान मुलं बसलेले आहेत, ते बघा. खाण्याचं सुद्धा आहे खूप मस्त असं गरमागरम. मल्हार. हा खूप साऱ्या गोष्टी खायला आलेल्या आहेत इथे, खरेदी करण्यासाठी पण आलेल्या आहेत. खूप साऱ्या अशा मस्त मस्त यात्रा. मी खूप वर्षांनी येतोय यात्रेत, मजा आहे. पाणीपुरी आवडीचं काम. गर्दी बघा. सो मंडळी आताशी कुठे गर्दी वाढतीये, जशी जशी संध्याकाळ होईल तशी तशी ही गर्दी अजून वाढेल. सो आता गड चढायला सुरुवात, जास्त मोठा नाहीये पण मजा आहे, गड कमाल आहे. चला मंडळी, याला ओळखता का? हे काय आहे? तुमच्या तिकडे काय म्हणतात याला? आमच्याकडे याला बुड्ढी के बाल म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ऐ, गड म्हणजे गड आहे, थकायला होतं पण मस्त आहे, मजा आहे. थोड्या वेळाने जेव्हा वर जाईल ना तेव्हा तुम्हाला अख्ख्या देऊळगावराजाचा व्ह्यू दाखवतो. अख्खा देऊळगावराजा दिसतो या गडावरनं.
हे मागे सूर्यनारायण अस्ताला जात आहे. संध्याकाळ होतीये, साधारण सव्वा पाच साडेपाच झाले. हा इथनं शॉर्टकट आहे, पण येताना मी इकडनं आलो असा. येळकोट जय मल्हार. हा माझा मित्र पशा, कसा आहेस? येस, चलो. नाही ब्लॉग ब्लॉग ए डोंगरावर आलोय, पण इथे रांग खूप मोठी आहे दर्शनाची. बरं थोडं लवकर आलो. तुम्हाला रांग दाखवतो, गर्दी किती आहे ते दाखवतो तुम्हाला. इकडनं कुठून तर लाईन सुरू होते बायांची, आणि हे इकडे मंदिर आहे. लाल रंगाचा जो पदार्थ दिसतोय त्याला तळलेला डीग म्हणतात. तो खायला खूप चविष्ट लागतो. देऊळगाव राजाच्या या खंडोबाच्या यात्रेमध्ये या पदार्थाला खूप मागणी असते.
चंपा षष्टीनिमित्त भरलेली आहे. सर्वांनी दर्शनाचा व खाली रोडवर गेल्यानंतर गुपचूप भेळ खाण्याचा सुद्धा स्वाद घ्यावा आणि वर
<laughs> आता आपण दर्शन घेऊयात. माणसांची रांग कमी आहे, बायांची खूप जास्त, त्यामुळे पटकन आता दर्शन घेऊयात आणि मग आपण इथलं टिपूयात यात्रेचा. हे दर्शनाची रांग पुरुषांसाठी पहा किती कमी आहे. <laughs> मस्त आहे, पटकन दर्शन होईल. जय मल्हार. येळकोट येळकोट. लावूयात खंडोबाचा. जावा. जय मल्हार. सदानंदाचा येळकोट. सदानंदाचा. अरे प्रसाद पण मिळाला. मंडळी कमाल दर्शन झालंय. गाभाऱ्यात छान दर्शन घेता आलं, छान भंडारा लागला, प्रसाद मिळाला बुंदीचा, मस्त छान वाटलंय. आता तुम्हाला जे मी म्हणलो होतो ना, डोंगरावर आल्यावर अख्ख्या देऊळगडाचा व्ह्यू दिसतो छान मोठा. सो तो व्ह्यू आता बघा तुम्ही. बघितला का मंडळी व्ह्यू? अख्खं देऊळगाव राजा दिसतंय. कमाल कमाल. मी बऱ्याच वर्षांनी या डोंगरावर आलोय, सो खूप छान वाटतंय. लहानपणी एकदा आलो होतो तेव्हा रोड नव्हता. आता ज्या रोडने आपण आलोय असं छान, तो रोड अजिबात नव्हता. असा डोंगरातनंच आपलं खाच असे खाचे पाडलेले असायचे आणि मग वर यायला लागायचं. खूप लहान होतो तेव्हा एकदा आलो होतो. त्यानंतर आज जवळपास वीस बावीस वर्षानंतर आज वेळ मिळाला आणि चंपाषष्टी आहे, त्यामुळे मग ब्लॉग करणं तर भाग आहे. तेव्हा ब्लॉग करायचो नाही, त्यामुळे काही कळायचं नाही, दर्शन जरी घेतलं तरी कळत नव्हतं. पण आता जय मल्हार सदानंदाचा. आता जागरण गोंधळ असतो, खंडोबाचा गोंधळ, तर तो आता ऐकूयात, मस्त मजा आहे.
मंडळी, खंडोबाच्या डोंगरावर आलं की भंडारा कंपल्सरी. किती वेळा लावला तरी मस्त मजा येते. आता अजून एक दादा आहेत, ते भंडारा लावतायत. माझा मित्र पण भेटलाय मला. खूप आधी आम्ही एकत्र जिमला जायचो. सो आता तो बऱ्याच वर्षांनी दिसलाय. त्याला याची सुद्धा तुम्हाला भेट घडवून देतो. सो चला, येळकोट येळकोट, जय मल्हार.
भरलेली आहे. तरी सर्व भाविक भक्तांचे ओम श्री मल्हार खंडोबा मंदिर ट्रस्टच्या वतीने हार्दिक अभिनंदन. सर्वांचे या ठिकाणी स्वागत. जेजुरीचा घाट जसा आपण नऊ लाख पायरी चढून जातो.
मावशी, हे काय
पडे पड्या
देवीच्या परड्या बाई खंडोबाच्या इथे असतात का असं? याचं का महत्व काय?
अंबाबाईचं पड आहे, खंडोबा आहे ना, भाऊ आहे त्याचा.
बर, अच्छा, बहीण भाऊ आहे म्हणून अंबाबाईचं परड पण इथे असतं गडावर.
हा.
क्या बात आहे, क्या बात आहे.
आपण कोणत्या गडावर पडे राहते.
अच्छा, बर बर. येळकोट येळकोट येळकोट
हे तुकारामजी, अरे अरे बाहेर या तुम्ही एक मिनिट आधी, एक मिनिट इकडे या.
येळकोट. चला मंडळी, ही पालखी आहे. ही पालखीतनच मिरवणूक होते, अख्खी गाव प्रदक्षिणा होते खंडोबाची. आणि इकडे मंदिर.
ते बंद केलं.
मंडळी, सगळं दर्शन झालंय, यात्रा दाखवली आहे, गोंधळ कसा चालू आहे ते दाखवलंय तुम्हाला, पालखीचं सुद्धा दर्शन घडवलंय. पण आता माझ्यासोबत आहेत धारकोंडे मामा, म्हणजे जे खंडोबाचे वाघोबा आहेत. सो अख्ख्या गावात आता ते इथे असतात, पण त्यांचा मुलगा आणि नातू अख्ख्या गावात तळी उचलायला जातात, सगळ्यांच्या घरोघरी जागरण गोंधळ करण्यासाठी जातात प्रत्येकाच्या घरी. सो आता मी इथे गडावर आलोय आणि त्यांना भेटलो नाही असं होणार नाही. त्यांना आपण चांगलं ओळखतो, अख्ख्या देवगडच्या त्यांना ओळखतं. पलबडीचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल या वर्षीचा दोन हजार तेवीसचा, त्यामध्ये त्यांनी मस्त गोंधळ तिथे केला होता चतुर्शृंगीच्या तिथे देवीचं सोंग निघायच्या आधी. तो नसेल बघितला तर प्लीज बघा, लिंक देतो मी इथे आय बटनमध्ये. आता आपण त्यांच्याशी बोलूयात, चंपाषष्टी काय आहे, कसं आहे, हे या गडाचं महत्व काय आहे, हे मंदिर किती जुनं आहे, हे सगळं त्यांना विचारूयात. सो चला आता आपण त्यांच्याशी बोलूयात. येळकोट येळकोट
सदानंदाचा येळकोट कडेपठार महाराज की जय.
ये की जय.
कारण कडेपठारचं नाव काय घेतो की जेजूरगडला कडेपठारचं मंदिर आहे.
हम्म
तसंच आपलं या देऊळगाव राजाचं खंडोबा मंदिर जे आहे ते शिवकालीन साडेचारशे वर्षाची या आपल्या खंडोबा मंदिराची या ठिकाणी यात्रा भरते.
हम्म
त्या सर्व भाविक भक्तांचं कांद वांद जे नवीन असतं ते तळी भंडार उचलल्यानंतर सर्वांना मोकळं होतं खाण्यापिण्यासाठी.
हम्म
तोपर्यंत सर्वांचे कांद वांग या ठिकाणी बंद असतं.
हम्म
साक्षात खंडेराया चंदनपूरला बानूकडे गेले होते, त्यावेळेस सुद्धा साक्षात खंडेरायांना बाजऱ्याची भाकर आणि त्या ठिकाणी भरीत आणि बाजऱ्याचा रोडगा या ठिकाणी चंपाषष्टीला घेतलेला आहे.
हा.
म्हणून ती आज व्याख्या प्रसिद्ध तेव्हापासून चालत आलेली आहे.
अच्छा.
तेव्हा हा
मामा, चंपाषष्टी हा उत्सव का साजरा करतात?
हा उत्सव या ठिकाणी किंवा जेजूरगडला अख्ख्या महाराष्ट्रात चंपाषष्टीचा उत्सव याच्यासाठी खरा साजरा केला जातो.
हा हा
मणी आणि मल्य हे दैत यांना महादेवाचं वरदान होतं.
हा
त्यांना खूप शक्ती या ठिकाणी महादेवांना दिलेली होती, कारण महादेव अवतारात मणी आणि मल्य हे मरण पाहू शकत नव्हते.
बर. हा हा अच्छा.
पण त्या ठिकाणी सर्व ब्राह्मण, गाई, गोरक्षक त्यांनी बेजार केले.
हा
त्यानंतर साक्षात महादेवाना अवतार, साक्षात खंडेरायाचा अवतार या ठिकाणी धारण केला आणि खंडेरायाचा अवतार धारण केल्यानंतर माणसासोबत त्या ठिकाणी मणी आणि मल्य दैत्याचा वध झाला.
हा हा बर बर
म्हणून हा अवतार साक्षात खंडेरायाचा झालेला आहे.
बर. देऊळगाव राजाची एक गोष्ट खूप फेमस आहे, ती त्यांच्याकडनंच विचारूयात काय आहे. सो
आपल्या देऊळगाव राजाची या ठिकाणी यात्रेत म्हणजे तुमच्याला तुमच्या तोंडाला चव येण्यासाठी डीग हा देऊळगाव राजा खंडोबा टेकडीवरचा प्रसिद्ध आहे.
हा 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 बर.
आणि त्या ठिकाणी या दुकानदार लोक सुद्धा या डिगाची खूप मेहनत घेतात आणि जास्तीत जास्त डीग खाण्यासाठी या खंडोबा टेकडीवर देऊळगाव राजाच्या सर्व भाविक भक्त येतात आणि त्याचा स्वाद त्या ठिकाणी घेतला जातो.
हा बर बर.
तुम्ही पण त्या डिगाचा स्वाद घेतल्यानंतर तुम्हाला सुद्धा अनुभव येईल महाराज.
क्या बात है. नक्की.
तुम्हाला सुद्धा या ठिकाणी डीग खाण्याचा प्रसंग आलेला आहे. तुम्ही डीग खाल्ल्याशिवाय जाऊ नका.
<laughs> जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट म्हणजे सदा आनंदी आनंद.
येळकोट. बर
सदानंदाचा येळकोट म्हणजे सदा आनंदी आनंद.
बर बर बर. अशीच खंडोबाची कृपा दृष्टी सगळ्यांवर राहो, सगळ्यांचं चांगलं हो, रक्षण हो, खंडोबा सगळ्यांचं रक्षण करो. सो मंडळी, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट शेअर करा.
शेअर करा आणि तुमचं सुद्धा कुलकर्णी महाराज, तुमचं सुद्धा चॅनलचा आम्ही आभारी आहे. ओम शिवमल्हार खंडोबा ट्रस्ट देऊळगाव राजाच्या वतीनं तुमचं या ठिकाणी आम्ही सर्व ट्रस्ट मंडळीच्या वतीनं स्वागत करत आहोत.
हा, क्या बात है.
येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
सदानंदाचा येळकोट.
येळकोट साहेब की जय.
बोल बाला साहेब लक्ष्मी रमणा गोविंदा.
लक्ष्मी रमण गोविंदा गोविंदा.
कारण माझं नाव सुद्धा गोविंदा आहे.
<laughs> चला मंडळी, भेटूयात पुढच्या ब्लॉग मध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
भंडाराचं लेणं हे चोवीस कॅरेट सोनं हे.
क्या बात है.
जे जसा जेजुरीला भंडार उधळला जातो तसाच आपल्या देऊळगाव राजा खंडोबा टेकडीवर भर दररोज भंडारा उधळला जातो.
हा, क्या बात है.
येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
सदानंदाचा येळकोट.
येळकोट.
कडेपठाण महाराज की जय.